मराठी साहित्य व कला सेवा आणि शिव उद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन आणि काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी सौ. अचला धनंजय धारप माझी स्वलिखित मुक्त छंदातील रचना सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे बेरोजगार ते रोजगार प्रवास. शैक्षणिक झोळी भरली पण काम कुठे मिळेना. शैक्षणिक झोळी भरली पण काम कुठे मिळेना. भविष्याची होती चिंता काय करू कळेना. भविष्याची होती चिंता काय करू कळेना. हातात नव्हती दिडकी बेरोजगार होतो. हातात नव्हती दिडकी बेरोजगार होतो. लोकांच्या नजरेत मी गुन्हेगार होतो. लोकांच्या नजरेत मी गुन्हेगार होतो. होता कपाळी बेकारीचा शिक्का. होता कपाळी बेकारीचा शिक्का. उठवळ आयुष्य मारत होता धक्का. उठवळ आयुष्य मारत होता धक्का. घरच्यांसाठी होतो भुईला भार. घरच्यांसाठी होतो भुईला भार. बोचऱ्या शब्दांचा झेलीत होतो वार. बोचऱ्या शब्दांचा झेलीत होतो वार. मुलाखती अनेक झाल्या अपयशाची झाली हद्द. मुलाखती अनेक झाल्या अपयशाची झाली हद्द. प्रयत्न नव्हतो हरलो जिंकण्याची होती जिद्द. प्रयत्न नव्हतो हरलो जिंकण्याची होती जिद्द. व्यवसाय सुरू करण्या मोर्चा वळवला. व्यवसाय सुरू करण्या मोर्चा वळवला. रिकामा खिसा तिथेही आडवा आला. रिकामा खिसा तिथेही आडवा आला. बऱ्याच तडजोडींनी रोजगार मिळाला. बऱ्याच तडजोडींनी रोजगार मिळाला. भाकरीच्या चंद्राचा प्रश्न सुटला. भाकरीच्या चंद्राचा प्रश्न सुटला. मिळायला हवे अजून बरेच सुख. मिळायला हवे अजून बरेच सुख. रहावा कुटुंबियांचा चेहरा हसतमुख. रहावा कुटुंबियांचा चेहरा हसतमुख. धन्यवाद.